हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi2_jawa. तर आता तुम्ही म्हणताय की कोणाचा कार्यक्रम, कोणाची यात्रा आहे. तर यात्रा रुपालीच्या माहेरची आहे, तरडगवनची, आणि माझ्या सासऱ्यांच्या बहिणीची यात्रा आहे. तर तिथं आम्ही गेलो होतो. आता आम्ही रात्रीच्या कार्यक्रमाला चाललेलो आहे. काहीतरी ऑर्केस्ट्रा वगैरे आहे तिथे.
का ग पाणी टाकती? मग अशी तरी टाकायचं ना आंघोळ व्हायच्या अगोदर.
त्याला भिजवा. कपडे आहेत ना डबल
आहे ना, असं पण साडी घालायचीच आहे ना.
पण केस नाही ना हे व्हायचे.
चिकट होऊन जाते सगळे. जेवायला. प्रांजल प्रिशा, होय प्रांजल प्रिशा.
किती स्वप्न होतं वॉटर पार्कला जायचं. स्वप्न ते स्वप्न.
अरे आपण त्यातले ज्यांचं ह्या वर्षी पण वॉटर पार्कला जायचं स्वप्न अधुरं राहिलं.
राहिलं.
स्वप्न ते स्वप्नच राहिले.
हे बंद करायचं होतं, बंद करायचं होतं.
भरलं का पाणी?
हा.
तर इथं सकाळची रुपाली पाणी भरत आहे. पाईपाने पाणी घेतलेलं आहे आणि पाणी भरत आहे. तर आता आम्हाला जायचं आहे आज आमच्या गावी.
रुपाली भरते पाणी.
तर सकाळचा इथं टाईम आहे, सकाळची वेळ आहे आणि रुपाली आमचं आंघोळी वगैरे चालू आहेत, झालेले आहेत. तर यात्रा झाली, आता रुपालीला घेऊन आम्ही जाणार आहे कर्जतला. तर आता जेवण वगैरे करून आम्ही आवरणार आहे.
प्लिशा, ए प्लिशा, ए बा, अगं बा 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 बा, अगं बा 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 बा. हाय कर, हाय बाय नाही, हाय हाय. अय्यो काय रे बाऊ आहे. हा बाऊ. आई काय म्हणते बघ ना. काय काय ओ काय करायचंय? मला पण आवडतं भाजीत, छान लागतं अहो. हाय, काय चाललंय तुमचं? काय चाललंय? आम्ही बसलो जेवायला. थंडगार पाणी आहे ना.
धर मम्मी.
वेदांत जेवला का?
तिकडे चाललं सोडलं.
का अर्ध नाही सोडायचं, खायचं सगळं.
मग चपाती दे.
हं?
चल ताई.
हा. काय नाही
बॅग, हे चार्जर वगैरे घेतला?
हा, घेतलं चार्जर.
चला, आमची झाली तयारी जायची. समीक्षा, झालं तुझं? चला, चालू न करतात आम्ही चाललो आता. चला, आता आम्ही निघालो, झाली आमची तयारी जायची. दीदी, बॅग घे तुझ्याकडं.
मध्ये काय नाही म्हणजे आठवड्यातून काय सुट्टी नाही.
चला, आपली बॅग घेते मी, मोठीवाली घेते, तू छोटीवाली.
तू मोठी वाली घे, मी छोटी वाली.
हा हा हा. चला, आता आम्ही निघालेलो आहे.
काय
तवा घेऊन जावा तिथं.
भांड्यात तवा द्यायचा राहिलाय संसारात.
चला, आले हो, खिता आली गाडी, चल.
चला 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 चला. उरक ताई.
धर दीदी, व्हिडिओ कॉल धरा.
किती बॅग घ्या.
चलो मावशी, जाऊ का मामी? हा, आईला.
हा.
हिला काकूला घ्या.
तिला एक आहे घ्यायची. वा वा करीत नसतं तोंडाकडे.
चालू आहे.
चल. मला म्हणते कुठं बसली?
थांब, काकूला बसू दे.
लय राहिली मस्त ती.
काकूला घे, काकूला. इथून कुठं तिकडं?
हा.
काकू, चल. बस आता.
मम्मी, हे घे चप्पल. मम्मी.
ठेव ना तिथं चप्पल.
हा.
तू माझ्या मांडी बस हा. मी बसतो.
बस तिथं बस.
बाय.
आयो, बाय.
बाय.